विधानसभा 2024च्या प्रचार दौऱ्याच्या निमित्तानं आदिवासी समाजाच्या मेळाव्याच्या निमित्तानं उपस्थित सर्व आदिवासी भागातील सर्व समाज बांधव, या ठिकाणी आदिवासी समाजाचे ज्यांनी समाजातील कला जपली, पेसा कायदा लागू व्हावा म्हणून मागच्याच 2 महिन्यापूर्वी महाराष्ट्र राज्यामध्ये आंदोलन केलं आणि खऱ्या अर्थानं आदिवासी तरुणांना न्याय मिळवून दिला, ते आदरणीय समाजाचे नेते सन्माननीय नरहरीजी झिरवळ साहेब आताच काही 10 ते 5 मिनिटात या ठिकाणी पोहोचत असतानाच या ठिकाणी अनेक मान्यवर उपस्थित झालेले आहेत. खऱ्या अर्थानं या मंचावर उपस्थित आपल्या तालुक्याचे युवा दमदार आमदार, पाणीदार आमदार आणि 2024चे राष्ट्रवादी Congress पक्षाचे उमेदवार सन्माननीय अतुलदादा बेनके, जुन्नर तालुक्याचे कृषी बाजार समितीचे सन्माननीय सभापती काळे साहेब, आदिवासी समाजातील सर्व नेते, आदिवासी भागातील सर्व सरपंच, उपसरपंच, सर्वजण आपण या ठिकाणी उपस्थित झालेले आहोत. खऱ्या अर्थानं आदिवासी भागामध्ये आज मोठ्या प्रमाणामध्ये भात कापणीची कापणी चालू आहे आणि त्याच्यामुळं आपण सर्वजण खऱ्या अर्थानं वेळात वेळ काढून का होईना आदरणीय झिरवळ साहेबांचं मनोगत आणि मार्गदर्शन ऐकण्यासाठी उपस्थित या ठिकाणी झालेलो आहोत. या ठिकाणी आदिवासी समाजातील अनेक नेत्यांनी आता या ठिकाणी मार्गदर्शन केलेलं आहे. खऱ्या अर्थानं हरसरगावचे उपसरपंच सन्माननीय गंगारामजी सांगडे साहेबांनी सांगितलं की 46,000 आदिवासी मतदान आहे, परंतु आपणच आपलं हव्या फुग्यात हवं भरावे आणि फुगा फुगवावा अशा प्रकारचा आपण आपल्या आपल्यामध्ये प्रचार करतोय आणि आपण लगेचच स्वतःला काहीतरी समजून उड्या मारायला सुरुवात करतोय. हे खऱ्या अर्थानं जे समाजातील जाणकार आहेत, खऱ्या अर्थानं समाजामध्ये जे अभ्यास करतायत, समाजाच्या प्रती जे यांची आस्था आहे, त्यांना माहित आहे की आपण कोणाबरोबर राहिलं पाहिजे, कोणाबरोबर राहिल्यानंतर खऱ्या अर्थानं आदिवासी भागाचा विकास होईल हे त्यांनाच माहिती आहे. परंतु काहींना फक्त स्वतःचा झेंडा मिळवायचा आहे, स्वतःच वर्चस्व दाखवायचं आहे. रात्री काळूदादा आणि मारुती शेखर आणि कोपरे मांढरे परिसरामध्ये उपस्थित असताना आदरणीय झिरवळ साहेबांचा मला फोन आला का गोविंद कुठं आहे? मी म्हटलं साहेब उद्या तुमची सभा आहे आणि सभेला समाजातील लोकांनी जास्तीत जास्त उपस्थित राहावं म्हणून आम्ही सर्व कार्यकर्ते कोपरे मांडवे परिसरामध्ये त्यांना सूचना आणि देण्यासाठी आणि निमंत्रण देण्यासाठी गेलेलो आहे. म्हटले गोविंद कधीपासून जुन्नर तालुक्यात इतके नेते झाले निर्माण की गोविंद साबळ्यांचं नाव सांगून सुद्धा फोन येत आहे का साहेब तुम्ही येऊ नका, आपला आदिवासी माणूस उभा केलाय. परंतु गोविंद साबळ्यांचा नंबर आदरणीय झिरवळ साहेबांचा सेव आहे. झिरवळ साहेबांनी स्पष्ट शब्दात सांगितले, अरे म्हणले गोविंदाचा फोन करायचा असता तर त्याने त्याच्या फोनवर फोन केला असता. म्हणजे अशी परिस्थिती आहे. म्हणजे इतकं उडवाउडवी बनवाबनवी समाजात चालत नाही. खऱ्या अर्थानं समाजाचा विकास करायचा असेल तर आदरणीय बेनके कुटुंबाबरोबर खऱ्या अर्थानं आदिवासी समाजाने राहिलं पाहिजे, कारण बेनके कुटुंबाने कधीच आदिवासी समाजाला वाऱ्यावर सोडलं नाही, याची ग्वाही देता येईल. आता पोपटदादांनी सांगितलं फडके बंधाऱ्याच्या विषय, आदरणीय बेनके साहेबांनी जे स्वप्न पाहिलं होतं ते स्वप्न आदरणीय अतुल दादांनी पूर्ण करून दाखवलं. हे बोले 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 तैसा चाले त्याचे वंदावे पावले, आणि हे वाक्य फक्त आदरणीय अतुल दादांना लागू पडतं. खऱ्या अर्थानं समाजाचा एवढा मोठा नेता येत असताना जर जुन्नर तालुक्यातून इतके मोठे इतके खोटे नेते फोन करून जर साहेबांना गुमराह करत असतील तर याच्यासारखं दुर्दैव कुठे नाही. याच्यामुळे खऱ्या अर्थानं आदिवासी समाजाची प्रगती नाही, आदिवासी समाज अधोगतीला जाईल, हेही खऱ्या अर्थानं प्रत्येक समाजातील कार्यकर्त्यांनी आणि नेत्यांनी आणि सर्व मतदारांनी समजून घेतलं पाहिजे. जो कोणी आपल्या खऱ्या अर्थाने हितासाठी झगडेल, खऱ्या अर्थानं आदिवासींच्या प्रश्नांवरती आदरणीय महाराष्ट्रामध्ये 25 आमदार आहेत आणि 26वा आमदार म्हणून आदरणीय अतुलदादा बेनकेंकडे महाराष्ट्रामध्ये बघितलं जातं. मग त्यावेळेस कधी अतुलदादांनी म्हटलंय का बाबा मी इतर समाजाचा आहे, मी का आदिवासी समाजाबरोबर जाऊ? आदिवासी समाजाचं ते प्रतिनिधित्व करतात आणि आदिवासी समाजाच्या सुखादुखामध्ये सातत्याने उभे राहतात. त्यांनी कुठेही जातभेद किंवा पक्षभेद कधी केलेला नाही. आणि म्हणूनच खऱ्या अर्थानं आपल्या सर्व लोकांना विनंती आहे की आपण सर्वांनी कितीही कुणावर कितीही संकट आली तरी कुणी न डगमगता आपण जास्तीत जास्त कसं प्रकारे माननीय अतुलदादांना मतदान वाढवता येईल त्याच्यासाठी प्रयत्न करावे. आज ज्यांची ज्यांची नावं घेऊन खोटे खोटे नाटे फोन केले जात आहेत त्यांच्यापैकी सगळे सगळे टेजवर आहेत आदिवासी नेते. पोपट रावते, हरिमामा आहे, काळूदादा आहे, मारुती शेठ आहे, ललित भाऊ आहे, अनेक कोपऱ्यापासून आंबेरे साहेब आहेत, जे जुने जाणते कार्यकर्ते सर्वच आहेत. मग असं होत असेल तर प्रत्येकाने याच्यामधून कुठला तरी धडा घेतला पाहिजे आणि निश्चित अभ्यास केला पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं ज्यांच्याकडे व्हिजन आहे, ज्यांच्याकडे दूरदृष्टी आहे, अशा नेत्यांबरोबर सर्व आदिवासी समाजाने राहिलं पाहिजे.
त्याच्याशिवाय आपली प्रगती आणि विकास होणार नाही. आतापर्यंत तुम्ही बघा, मगाशीच आमच्या सर्व निवाड्याच्या सरपंच कमलताईंनी अतिशय सुंदर आणि स्पष्ट शब्दात सांगितलं की आजपर्यंत कधी 4-4 5-5 कोटी निधी, 5-5 हजार कोटी निधी, 5-5 कोटी निधी कधी या ठिकाणी मिळाला नाही. परंतु कोरोना संपल्यानंतर आदरणीय अतुलदादा जेव्हा सत्तेमध्ये गेले आणि सत्तेमध्ये गेल्यानंतर लगेचच पूर्ण कोणत्याही गावाला असं डावललं गेलं नाही किंवा या गावातला सरपंच माझ्या बरोबर नाही, या गावातले कार्यकर्ते माझ्या विरोधात आहेत, परंतु कधीही अतुलदादांनी भेदभाव केला नाही आणि प्रत्येक गावाला न्याय देण्याचं काम खऱ्या अर्थानं अतुलदादांनी केले. त्यामुळं खऱ्या अर्थानं आपण सर्वजणांनी गावामध्ये मागच्या एका सभेमध्ये मी म्हटलं, किती कुणी किती माकड उड्या मारल्या तरी जो सुशिक्षित आदिवासी युवक आहे तो आदिवासी समाजाच्या हितासाठी आणि विकासासाठी आदरणीय बेनके साहेबांबरोबर, आदरणीय अतुलदादांबरोबर आहे. अक्षरशः त्या विधानावरती अनेक प्रकारचे वादविवाद केले, अनेक कार्यकर्त्यांना टार्गेट करण्याचा प्रयत्न केला. शेवटी माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना शेवटी एका व्यक्तीवर गुन्हा दाखल करण्याची वेळ आणली आणि तेव्हा कुठेतरी ते वाद थांबले. म्हणून तुम्हाला सांगतो मित्रांनो, कोणीही किती दबाव आणू द्या, परंतु आपण आपल्या ध्येयापासून कुठेही टळायचं नाही. आणि येत्या 20 तारखेला घड्याळाच्या चिन्हासमोरील बटन दाबून माननीय अतुलदादांना मोठ्या मताधिक्याने पुन्हा एकदा जुन्नर तालुक्याचा आपल्याला आमदार करायचं आहे. जय हो.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.